खरं तर उन्मेषजीला कळेल माझी चूक झाली. उन्मेष पाटलांनी खरं तर थांबायला पाहिजे होतं. मलाही एक काळ असा होता की तिकीट दिलं नाही. 2019मध्ये विनोद तावडेजी आहे, मी आहे, अनेक लोक असे आहेत ज्यांना तिकीट दिलं नाही. पक्षाने एकदा तिकीट दिलं नाही म्हणून पक्ष सोडणे. जेव्हा तिकीट दिलं तेव्हा पक्ष आईसारखा होता, तेव्हा तिकीट दिलं तेव्हा पक्ष हा सर्वोपरी होता. आणि आता एक तिकीट दिलं नाही म्हणून मग कुणावरही आरोप प्रत्यारोप करून सोडणे. मग इतके दिवस 5 वर्ष खासदार असल्यावर तेव्हाच तक्रार करायला पाहिजे की मला इथे त्रास आहे. मी स्वतः उन्मेष पाटलाची चर्चा केली. एका घरात थोडा विसंवाद राहू शकतं, पण तो सोडवता येतं. टोकाचा निर्णय घ्यायची गरज नाही आहे. आणि आता ते उद्धवजीकडे गेले आहे. वर्षभरात उन्मेष पाटलाला वाटेल मी चूक केली आहे.
एवढं कॉन्फिडेंटली तुम्ही बोलू शकता ते.
उद्धवजी सोबत ज्या नेतृत्वाने कधी कार्यकर्तेही संवादच केला नाही. मातोश्रीमध्ये 4-4 तास वेटिंगवर राहावं लागतं. मुख्यमंत्री पद उद्धवजीला मिळाल्यावर मी त्यांच्या खिशात कधीच पेन बघितला नाही.
पण त्यांची प्रतिमा.
उद्धवजी मुख्यमंत्री झाल्यानंतर 2 दिवस मंत्रालयात आले, फक्त 2 दिवस. 14 कोटी जनतेचा मुख्यमंत्री 2 दिवस मंत्रालयात, 2 दिवस फक्त विधानमंडळात, पेन नसलेला मुख्यमंत्री. आणि असा नेता खरं तर उन्मेषजीला कळेल माझी चूक झाली.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.